आताचा जर व्हिडिओ बघितला तर तुमच्या कदाचित डोळ्यात पाणी येईल, कारण की बैलाचं नातं हे मालकाशी कसं आहे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दिसेल आणि बैलाचं मालकाचं नातं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल. मालक मेल्यानंतर त्याच्या अंत्यसंस्कारासाठी बैल आला आणि तो त्याच्या तोंडावरील कपडासुद्धा ओढत असताना ओरडत असतो, म्हणजेच रडत असतो. तर तुम्ही व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला कळेल.
मारले वगैरे तोरी.
तर ह्या व्हिडिओने असं सिद्ध होतं की जर तुम्ही एखाद्या प्राण्याला जीव लावला तर तेही तुम्हाला ते तेवढाच जीव लावतात. तर अशाच अपडेटसाठी तुम्ही जरूर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कमेंटमध्ये काही लिहायचं असेल तर कमेंट बी करू शकता आणि फॉलो करायला विसरू नका.